राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे हे काल परळीत दाखल झाले होते. आज त्यांनी प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी मंदिर परिसरात सुरू असलेल्या विकास कामाबद्दल यावेळी माहिती घेतली. दीड महिन्यापासून बीड जिल्ह्यात मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणात वाल्मिक कराड यांना मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी आणि तीनशे दोनचा आरोपी म्हणून गुन्हा दाखल करावा अशी मागणी होत होती. यामध्ये गेल्या दोन दिवसापासून मोठा गोंधळ चालू असल्याचं पाहायला मिळतंय. वाल्मिक कराड यांना न्यायालयात नेल्यापासून परळी अशांत असल्याचं पाहायला मिळतंय. गेले दोन दिवस परळी ही स्तब्ध झाली होती. मात्र वाल्मिक कराड यांचे समर्थक आणखीनच आक्रमक होऊ नये यासाठी तात्काळ धनंजय मुंडे यांनी देखील परळी गाठले. यानंतर धनंजय मुंडे येताच परळी पुन्हा दोन दिवसानंतर सुरळीत सुरू झाली. मात्र आज सकाळीच धनंजय मुंडे यांनी प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेत अभिषेक केला आहे. मात्र यावेळेस धनंजय मुंडे यांनी प्रभू वैद्यनाथाच्या चरणी नेमकं काय मागणी केली हेच औचित्याचं कारण आहे. सध्या तरी धनंजय मुंडे यांना धक्क्यावर धक्के मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण एकीकडे वाल्मिक कराड प्रकरण तर दुसरीकडे अजित पवार गटाची बीड जिल्ह्याची कार्यकारिणी ही बरखास्त करण्यात आलेली आहे. यामुळे धनंजय मुंडे नेमकं कोणत्या मनस्थितीत असतील याची प्रचिती येते. मात्र आता हे सगळं संकट दूर करावं अशी तर मागणी प्रभू वैद्यनाथांना केली असावी असं सध्या परळीसह बीड जिल्ह्यात चर्चिलं जात आहे. अशाच दैनंदिन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा लोकाशा टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.